नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. तोरणमाळ येथे दिनांक 20 फरवरी ते 22 फरवरी दरम्यान जिल्हा प्रशासनाच्या वतीने तोरणमाळ पर्यटन महोत्सव आयोजित करण्यात येत आहे. तोरणमाळला महाराष्ट्र तसेच देशाचे पर्यटन नकाशावर आणण्याचा हा एक प्रयत्न आहे. निसर्गरम्य वातावरण, आदिवासी संस्कृती, स्थानिक कला, हस्तकला, खाद्य संस्कृती तसेच विविध सांस्कृतिक व क्रीडा उपक्रमांचा आनंद नागरिकांना या महोत्सवात घेता येणार आहे. जिल्हा प्रशासन मार्फत पर्यटकांसाठी आवश्यक सुविधा, सुरक्षा व वाहतूक व्यवस्थेची योग्य ती तयारी करण्यात आलेली आहे. सर्व पर्यटक व जिल्हावासियांना मोठ्या संख्येने आपण सर्व उपस्थित राहून या पर्यटन महोत्सवात सहभागी व्हावे, तसेच स्थानिक कलाकार व बचत गटांना प्रोत्साहन द्यावे व जिल्ह्याचे पर्यटन विकासात आपला सहभाग नोंदवावा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.